अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील रस्त्यांची जसे यात्रा कालावधीत भाविकांच्या गर्दीमुळे चर्चा होती, तशीच इतर वेळी या रस्त्यावरील खड्डे, धुळीचे साम्राज्य याबाबत टीकाही होत आली आहे. शहरातील पश्चिमद्वार, महाद्वार परिसर वगळला तर यात्रा कालावधी, एकादशी कालावधी वगळून प्रदक्षिणा मार्गावर इतर वेळी भाविकांची वर्दळ नसल्यामुळे प्रदक्षिणा रस्ता देखील सुनसान असल्याचं दिसून येतं. वारीवर आधारित अर्थकारणामुळे इतर वेळी या रस्त्यावर फारसे व्यवसाय उद्योग चालत असल्याचंही दिसून येत आहे. यासाठी पंढरपूर परिसरात MIDC झाली पाहिजे, उद्योग आले पाहिजेत अशी मागणी पंढरपूरकर करीत आलेत. मात्र MIDC होईल तेव्हा हो, पण शहरातील प्रदक्षिणा रस्ता, मंदिर परिसर, स्टेशन रोड परिसर या रस्त्यावरील दुकानदार, ये जा करणारे नागरिक यांना आता सुंदर आवाजातील विठ्ठलाची गाणी, अभंग मात्र ऐकावयास मिळणार आहेत. शहरातील या प्रमुख रस्त्यावर ध्वनी यंत्रणा बसवण्यासाठी आमदार आवताडे यांनी कल्पना मांडली होती आणि त्यासाठी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनाही सूचना केल्या होत्या, अशी माहिती देत आमदार आवताडे यांनी या कामासाठी 2.5 कोटी रुपयांचा निधी आपण मंजूर करून आणला असल्याचं काल पंढरपुरात आयोजित एका कार्यक्रमात बोलताना सांगितले. पहा याबाबत माहिती देताना काय म्हणाले आमदार समाधान आवताडे.
तुम्ही ज्या ज्या तुम्हाला काय सुचतेत, आता परवाच मी सीओना सुचवलं की पंढरपूरमध्ये जसं तिरुपतीमध्ये स्पीकर असते भक्तिमय वातावरण होण्यासाठी प्रदक्षिणा मार्ग कराड नाक्यापर्यंत प्रत्येक पोलला छोटे छोटे स्पीकर त्या निमित्तानं लावून, म्हणजे वारीच्या वेळेला असेल पोलीस डिपार्टमेंटचा यांच्यावर बी बराचसा ताण येतोय. वारी डिपार्टमेंटमध्ये कोण हरवलं, कुठं काय सापडलं तर त्या निमित्तानं तेही त्याच्यावरती अनाऊन्स करतील, भक्तिमय गीतं राहतील छोट्या आवाजात, म्हणजे लोकांनाही त्रास होणार नाही. अशा पद्धतीचं भक्तिमय वातावरण करण्यासाठी सुद्धा आपण 2.5 कोटी रुपये त्या स्पीकर सेटला आणि यांना आता आपण देतोय. आणि अशा नवीन नवीन योजना, हे काय माझ्या एकट्याचे विचार नाहीत, मलाही कोणीतरी सुचवलेलंच आहे. तर अशा अजून काय पंढरपूर शहराच्या विकासासाठी, कारण आपला हा भाग सुशिक्षित आणि म्हणजे अभ्यासू लोक या उपनगरात चांगल्या पद्धतीनं काम करतात असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आपल्याही आयडिया पंढरपूर शहराच्या बाबतीत काही अजून असतील तर त्या सुचवत जावा. नक्कीच आपण पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी या पुढच्या कालावधीमध्ये करू.